हॅलो, स्वागत आहे तुमचं the aalshimulgi YouTube चॅनलमध्ये. आणि आज आहे आमच्या गावचा बैल पोळा आणि आज आम्ही बनवणार आहोत पुरणपोळी. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झाला, आमचं पुरण जरा जास्त शिजलंय. आणि इथे मम्मीने कांदा, खोबरं, कोथिंबीर, जे सार बनवतात त्याच्यासाठीचं सगळं सामान काढून ठेवलंय. अगं होईल ना ते व्यवस्थित. मम्मीला थोडं टेन्शन आलं होतं की आता पुरण कसं होईल काय, पण मी बोललं थांब आपण करूयात व्यवस्थित. आणि आमच्याकडे बैल तर नाही आहेत, पण आमच्याकडे ज्या गाया आहेत त्यांना थोडंसं सजवायचं होतं, त्यांच्या शिंगांना घेरू लावायचा होता आणि हे सगळं काम आप्पा करत होते. पूर्वीच्या काळी लोक कलर म्हणून ह्या घेरूचा वापर करायचे आणि या घेरूचा हात थोडा दरवाजावरती पण लावला आहे आमच्या घराच्या. आणि ते बेगडं पण बोलतात, ते पण लावतात चौकटीवर. हे बघा, आप्पांनी सगळ्या गायांच्या शिंगांना ते घेरू लावलाय आणि कमी वेळ असल्यामुळे आम्हाला काही जास्त सजवायला जमलं नाही. आता आमच्याकडे खरी बैल तर नव्हती, मग आम्ही ते बैल आणली होती छोटीशी मातीची. तर पहिले गहू पसरून घेतले आणि त्याच्यावरती बैलांना ठेवलं. आमच्याकडे ते पहिल्यापासून मी बघत आली आहे की असंच पूजा करतात. आणि बैलांच्या शिंगांमध्ये ही शेंगोळी घालतात, तुमच्याकडे पण घालतात का हे मला नक्की सांगा. आणि बैलांची पूजा करून तर झाली आहे. आणि आमच्या इथे बाजूला जे बैल आहे ते गावात दर्शनासाठी गेले होते आणि आम्ही त्यांच्यासाठी इथे निवद पण ठेवलाय ते आल्यावरती त्यांना द्यायला. आणि आम्ही निवद घेऊन त्यांची वाट बघत होतो. आप्पा इथे वाट बघतातच.
आपण फोटो नको.
हे काय ग, हे छोट छोटं काय शेंगोळ्या कशासाठी घालतात?
शिंगामध्ये.
ती शिंगात घालायला लागत, पण आता ती काही बैल घालून देते का खातीन ती?
देतील ना.
मागे देत नाही होत.
धर.
बरं का बाळा, मारी.
आप्पा बाजूला भाऊ.
तिथे ठेवानी वरती खाती.
ती बैल अनोळख्या लोकांवरती धावतात म्हणून आम्ही त्यांच्यापासून थोडंसं लांबच होतो, पण त्यांची खूप छान सजावट केली होती.
आणि आजीने पण इथे पूजा केली, थोडीशी घाबरतच केली, ते बैल मारतात म्हणून. आणि आमची राणी बघा त्यांच्यावर भुंकते.
आजी, तू लांब राहते, मारतात ना.
काय नाही ग बस.